कानडे समाज संस्थेची विशेष सभा संपन्न. शैक्षणिक आणि समाजाच्या विविध समस्यांबाबत चर्चा. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. कानडे समाज सेवाभावी संस्थेची मीटिंग परमपूज्य श्रावण गिरीजी महात्मा यांच्या आश्रमात पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी कानडे समाज सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा अध्यक्ष लक्ष्मण निवृत्ती बोगीर हे होते. सभेला प्रोत्साहित करताना श्री बोगीर यांनी समाजाचा ज्वलंत प्रश्न धनगर तत्सम अनुक्रमांक एकोणतीस तेरावर असलेले कानडे येथे कानडेऐवजी कानडे किंवा कानडी दुरुस्ती प्रकरण कायमस्वरूपी मार्गी लावून समाजातील विद्यार्थ्याचे जाती दाखले व जात पडताळणीचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवावा म्हणून ठराव मांडला. तो सर्वानुमते मंजूर करण्यात आला. तसेच संस्थेचे तालुकानिहाय सभासद बनवून संस्थेला बळकटी आणावी, सदर प्रकरणा प्रकरणी कामकाजासाठी सर्वांनी एकजुटीने काम करून निधी उभारावा याबाबत ठराव मंजूर करण्यात आला. तालुकानिहाय अहिल्यानगर, अकोले, नाशिक, सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, शहापूर, जव्हार, नांदगाव, येवला, चांदवड, कळवण, सप्तशृंगीगड, कोपरगाव, ओगदी आदी विभागात भटकंतीमुळे जेथे कानडे कानडी समाज बांधव स्थायिक झालेले आहेत त्यांनी संस्थेचे सभासदत्व स्वीकारून सामाजिक कार्यात आपला सहभाग नोंदवावा आदी ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. सदर सभेच्या यशस्वीतेसाठी संस्थेचे संचालक सखाराम भुसनर, कैलास सदगीर, प्रवीण चौधरी, साहेबराव पाटील, निवृत्ती सदगीर, भाऊसाहेब सदगीर, संजय बिन्नर, भाऊलाल बेंडके, धोंडियाप्पा बिन्नर, अशोक सदगीर, विष्णू करवर, दत्तात्रय सदगीर आदी समाजबांधव उपस्थित होते.